नमस्कार, मी पूजा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर
अनन्याचा डॅन्स आहे शाळेत, तर त्याची शॉपिंग करायची आहे. ड्रेस वगैरे आला आहे शाळेतून, पण त्याचे मॅचिंग बांगड्या, नेकलेस घ्यायचा आहे. बघणार मी घरी काय काय आहे, तर जे नसेल ते मार्केटमधून जाऊन घेऊन यायचं आहे. तर बघा, हे अनन्याचा ड्रेस आहे, लाचा पिंक आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप छान असा ड्रेस आहे, मला तर खूप आवडला. तर याच्यावर मॅचिंग ज्वेलरी आणायची आहे, बांगड्या आणायच्या आहे, तर मार्केटमध्ये जायचं आहे.
मेकअप बघा कसं पसारा काढून बसले ते बघा. मी बघत होते काय काय आहे तिच्यासाठी घ्या, डान्ससाठी नेकलेस विकलेस वगैरे मॅच होते का, बांगड्या वगैरे आहे का. मी ते बघा तिथेच पसारा काढून बसले, मेकअप करून बसले. दाखव ना, इकडे बघ आणि इकडे बघ, कशी दिसते म्हणजे छान.
अच्छे.
पावडर बघा, ते पावडर लावणार बघ. हा एक नेकलेस आहे तिच्यासाठी, घालून बघते मी आता कसं दिसते तर. आणि इकडे बघ, असा दिसते नेकलेस. अरे वर बघ, वर बघ, असा नेकलेस दिसते तिचा. बघणार मी आता, नाही दुसरा घेणार विकत नेकलेस. एवढा खास दिसत नाही तो.
तर लाचा घालून बघितला, थोडं ब्लाऊज तिला लूज होत आहे, ते शिलाई मारायची आहे त्याला फिटिंग वगैरे करून. दोन्ही साईडला माप घेऊन शिलाई मारली, थोडे मोठेच टाके मारले शिलाईचे, कारण की भाड्याचा ड्रेस आहे, खोलून देता आला पाहिजे शिलाई, त्यामुळे. तर शिलाई मारल्यावर तिला ड्रेस घालून बघितला, छान झाला. आणि तिला म्हटलं सर्वांना डान्स करून दाखव, तुझी प्रॅक्टिस पण होईल. बघा तिचं पूर्ण डान्स. मी सॉन्ग तर टाकू नाही शकले, पण ते टेपवरून तुम्हाला कळेल की कोणचं गाणं आहे ते. तर एन्जॉय करायचं डॅन्स आणि सांगा मला कमेंट्स करून कसं केला तिने डॅन्स.
नंतर आम्ही शॉपिंग करण्यासाठी तयार झालो. खूप थंडी आहे तर स्वेटर वगैरे घालून. नंतर जाताना अनन्याला पहिलं तर भूक लागली होती, तर काय खायचं, तर तिला डोसा खूप आवडते, तर डोसा खाल्ला आम्ही.
आणायला चालून दाखव.
आधी आधी पोटोबा, मग बाकीचे कामं केले. लहान मुलाचं असते तसं, आधी जेवण नाश्ता मग बाकीचं सर्व काही.
कसं आहे असं कसं आहे? छान आहे. या माझ्या
तर नंतर मग आम्ही मार्केटमध्ये गेलो. खूप गर्दी होती मार्केटमध्ये, जसं की असं होत होतं की सर्वांचं डान्स आहे असं वाटत होतं. नंतर आम्ही बांगड्याच्या दुकानात गेलो, बांगड्या बघितल्या तिच्यासाठी, तिच्या मापाच्या आहे की नाही. खूप रंगीत रंगीत बांगड्या होत्या आणि खूप सुंदर अशा बांगड्या होत्या. पण मला अनन्याच्या लाचेला मॅच होईल अशा पिंक कलरच्या आणि व्हाईट कॉम्बिनेशन असे बांगड्या घ्यायच्या होत्या. तर बघा तिच्या मापाच्या भेटल्या बांगड्या पिंक कलरच्या. यात कॉम्बिनेशन करायचं होतं व्हाईटचं, तर सेट करून देणार होते काका. तर बघा ते करून देणार, कसे सेट करतात ते बघू आपण. नंतर बाकीची शॉपिंग घेतली, नेकलेस वगैरे बघितलं तिच्यासाठी. येताना थोडा भाजीपाला आणला. हे बघा हिरव्या वांगे, कोणाला आवडते हिरवी वांगे, कोण कोण खाल्ली याची भाजी. 10 रुपयाचे ओले कांदे बघा किती मोठे भेटले, ढीगच होता 10 रुपयाचा, बघा किती मोठे. याची पालची पण भाजी खूप छान लागते, मुंगाची डाळ टाकून, मूंगपाल.
बघा एवढी सारी शॉपिंग केली. नेकलेस, क्लचर आहे तिच्यासाठी आणि हे, आणि छोटे छोटे कानातले पण. पिंक कलरचे भेटले नाही मला, मग मी याच कलरचे घेतले तिच्यासाठी, छोटे काहीतरी घालायचे तिच्या कानासाठी. आणि गुलाबजामुनची बॉटलसुद्धा आणली. शॉपिंग करायला गेलं काय काय सर सुचत नाही, सर्वच घ्या वाटते असं वाटते.
नंतर तिच्या हाताला मेहंदी लावली. खूप घाई होती तिला मेहंदी लावायची, तर लावून दिली मी. तर एका ठिकाणी कधीच थांबत नाही, तर डिझाईन काढावं तर ते पण काढू देत नाही. मग मी असेच गोल गोल राऊंड आणि बोटं रंगून दिले. तिची बोटं रंगून दिले तर माझं पण बोट रंगलं. लवकर मोडते ती मेहंदी.
मेहंदी बघा कशी रंगली तिची, लवकर मोडली ती, आणखी डार्क रंगणार होती. तर बघा मेहंदी तर लावली तिने, तेच मेहंदीचा हात तिने पायाला सुद्धा लावला. मला माहिती नव्हतं केव्हा लावलं तिने, रंगल्यावर दिसली मला.
तर बा हे दोन कलरचे नेल पॉलिश आहे माझ्याकडे. थांब ना ग, हे पिंक कलर आणि पर्पल कलर. तर कोणचा कलर लावायचा अनन्यालाच विचारू. अनन्या कोणचा कलर लावायचा सांग बरं. बरं सांग मला, सांग.
Purple pink.
कोणचा कलर आहे ना?
Purple pink blue.
नंतर माझ्याकडे दोन कलर होते नेल पॉलिशचे, एक पर्पल आणि पिंक.
कोणचा लावायचा तुला?
तर तिला विचारलं मी कोणचं हवं तुला.
ये वाला.
हे वाला पिंक कलर, अच्छा ठीक आहे. तर मग हे का तिचं.
नंतर तिला नेल पॉलिश वगैरे लावून दिलं. तिच्या शाळेत डॅन्स होता, आदल्या दिवशी अर्ध्या मुलांचा डॅन्स आणि दुसऱ्या दिवशी तिचा डॅन्स होता. तर संध्याकाळी आम्ही डॅन्स बघायला गेलो होतो शाळेत. खूप छान डॅन्स होता मुलांचा, खूप छान नाचले मुलं सर्वे. खूप गर्दी होती, जागासुद्धा नव्हती बसायला. तर आम्ही थोडं उभं राहूनच डॅन्स बघितला सर्व आणि व्हिडिओ शूट केली. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते मी. कसा वाटला कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काळजी घ्या सर्वांनी. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.